पिंपळगाव शिवारातील गंगासागर वस्तीजवळील शेडमध्ये घुसून बिबट्याने धुमाकूळ घालत सहा प्रजापत काठेवाडी गाभण शेळ्या व एक बोकड यांच्यावर हल्ला करत ठार केल्याने एकच खळबळ उडाली असून या घटनेने शेतकऱ्याचे सुमारे 2 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. पिंपळगाव शिवारातील गंगासागर वस्तीजवळील गट क्रमांक 187/3 मध्ये राहणाऱ्या रामचंद्र बारकू पवार यांच्या शेतातील बकरी शेडमध्ये बांधून ठेवलेल्या सहा शेळ्या व एक बोकड यांच्यावर काल पहाटेच्या सुमारास बिबट्याने शेड खालून घुसत एक बोकड व सहा गाभण शेळ्यांवर हल्ला केला आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पवार हे सकाळी 6 वाजता चारा पाणी करण्यासाठी गेले असता सहा शेळ्या व एका बोकडावर बिबट्याने हल्ला केल्याचे दिसून आल्याचे लक्षात येताच शेजारील भाऊबंदीच्या नातलगांना कळवल्याने या ठिकाणी एकच गर्दी झाली होती. याबाबत पवार यांनी तात्काळ वनविभागास घटनेची माहिती दिली असता वनविभागाचे वनरक्षक दीपक हिरे व वनपाल सोनल पवार यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत पाहणी करून पंचनामा केला. या घटनेची पिंपळगाव पंचक्रोशीत माहिती मिळताच ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडाली असून घबराटीचे वातावरण पसरले आहे. गंगासागर पंचक्रोशीतील रहिवाशांनी आपल्या गायी, म्हशी, बैल, शेळी, बोकड आदी पाळीव जनावरांची सावधानता बाळगत दक्ष राहावे व व्यवस्थितपणे शेड व पशुधन आपल्या निगराणीखाली ठेवून व्यवस्था करावी, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही, यासाठी ग्रामस्थांनी सतर्क राहण्याचे आवाहन वनविभागातर्फे करण्यात आले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.